हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल असं काही थोडं वेगळं. सो आज मला अजिबात वेळसुद्धा मिळाला नाही आहे कुठे बाहेर पडायला पण. सो आज आम्ही हेच बनवत होतो. सो उद्या आज आहे रात्री तुळशींचे लग्न. तर तुम्हाला माहितीच असेल की बावला बावली बनवली जाते, म्हणजे थोडक्यात नवरा नवरी बनवली जाते. तर हे बघा, आम्ही इथे बनवलं आहे. सो म्हटलं तुम्हाला दाखवावं कोकणात कसे केले जातात, काय केले जातात. सो हे बघा, अशा पद्धतीने हे बनवलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी केळीची सोपं असतात, सो केळीच्या सोपांपासून पण बनवली जातात, पण याच्याने पण बनवतात, पण आम्ही हे बनवलेलं आहे. म्हणजे दोन्ही पद्धत आहे, केळीच्या सोपांपासून पण बनवले जातात आणि हे पण बनवले जातात. तर ह्याच्यामध्ये आपण काय काय यूज केलं ते पण मी तुम्हाला सांगते. तर ह्याच्यामध्ये आपण कापड यूज केलेलं आहे, प्लस जे करवंदाचं जी जाळ असते त्याची जी पानं असतात ते पण यूज केलेलं आहे. आणि आपण हे जे तुम्हाला दिसेल तर ह्याच्यामध्ये एक काठी आहे, सो काठीचा यूज केलेला आहे आणि दोरा आणि हे कलर्स वगैरे. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये नवरा नवरी बनवली जाते. हे बघा. सो आजूबाजूला तुम्हाला आवाजसुद्धा येईल. आजचा व्हिडिओ जो आहे तो शॉर्टमध्ये होणार आहे, कारण की आपण म्हणजे ज्या तुम्हाला दाखवण्यासाठी मी करत आहे. सो आज कुठे बाहेर वगैरे जाता नाही आलं त्यामुळे. सो असे आहेत हे नवरा नवरी बघा, हा आहे नवरा, ही आहे नवरी. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये आपले तुळशींची लग्न सेलिब्रेट केली जातात. सो अशा पद्धतीने बनवले, तुम्ही बघू शकता एकदम. आणि ज्या काही आपल्या ज्या चिंध्या वगैरे असतात त्याच्यापासूनच बनवलेल्या असतात. ज्या काही टेलर्स वगैरे असतात ना लोकं, त्यांच्याकडून हे आणून सगळं बनवलेलं आहे चिंध्या वगैरे. सो हे आहेत आपले नवरी नवरा आणि हे आता आपण तुळशीमध्ये ठेवणार आहात. आणि सकाळी झाली की सकाळी यांना आपण आपल्या घरावरती असे टाकतात, ती प्रथा आहे. सो ती पण केली जाते. सकाळी उठल्यानंतर हे जे नवरा नवरी आहेत ते आपल्या घरावरती टाकतो. तर जसं लग्न वगैरे होतं आपल्याकडे, तर त्या पद्धतीने तुळशीचं वगैरे लग्न होतं. काही जण ना एकच ठेवतात, म्हणजे फक्त नवराच ठेवतात आणि जी काही नवरी असते ती म्हणजे तुळस असते. पण काही लोक असे दोन्ही पण ठेवतात, नवरा नवरी बनवून ते पण ठेवतात. सो आपण हे दोन्ही पण ठेवणार आहोत आपल्या तुळशीमध्ये. सो हे आहेत आपल्या तुळशीमध्ये ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इथे आपण आवळे ठेवलेले आहेत. आपल्याकडे चिंच नाही आहे, जे आहे ते ठेवलेलं आहे. सो अशा पद्धतीने हे असं ठेवतात तुळशीमध्ये. ह्यावेळेस आम्ही तुळशीला कलर नाही काढलेला आहे, त्यामुळे हे बघा असे ठेवतो. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. ह्या आपल्या परंपरा आहेत आणि आपणच त्या ताज्या ठेवल्या पाहिजेत चांगल्या. तर यासाठीच कोकणामध्ये या आणि बघा कोकणामधले जे काही सण आहेत ते असे साजरे केले जातात. त्या पद्धतीतलाच एक सण म्हणजे दिवाळी संपल्यानंतर, म्हणजे पूर्ण संपल्यानंतर नाही, थोडी संपल्यानंतर हे तुळशीचं लग्न येतं. तर तुळशीच्या लग्नामध्ये असं बनवले जातात नवरा नवरी. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.